जाऊया कुठपर्यंत साप आहे ते बघू. वर चढत आपण. सर ओके, नमस्कार मित्रांनो, आज आपण नागाव बारी या ठिकाणी धुळ्यामध्ये एका ठिकाणी घरात साप निघाला आहे असं आपल्याला कळवलं होतं.
हो.
सरांनी आपल्याला तिथे पोहोचवलं आहे. आता आपण जागेवर जाऊन बघूया. तोपर्यंत तुम्ही आमच्या आदर्श सर्पमित्र ग्रुप या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आता जागेवर जाऊन बघू कुठला साप निघतो ते. तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह राहा. नाग आहे, आता आपण याला पकडूया. ओके, तुम्ही तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असं आडवाच धरा
हा,
अ तुम्ही सारखा मला पाहिजे जागा राहू द्या.
नाही रे, काय टेन्शन नाही, तो येतो भाऊ एवढं.
तिकडे करून काही नाही, मोठी बरणी घेतला असं बरं झालं.
बघ बघा ना दादा, ते ते इथंच पाहून घ्या. या बार नाही, ती पा ती मोठी आहे ना.
तर कशा त्यांच्याबरोबर चिठ्ठी डोकी काढे.
हा, चालेल, घेऊन जा.
तू भिका डांग आहे तू रे.
आता बरणी माहिती
आपला मोबाईल ट्रान्सफर केली भाऊ व्हिडिओ.
दोन पुरसन बरं का. हा आता येत पाय ना तो.
पाहिजे ना बाहेर.
ए भाऊ, ए दादू, हे काढ रे चल.
मी टाकून देईन ना, मी टाकून देईन.
ए भाऊ, हा.
हा.
घरच्यांना पाठवायचा होता मुंबईला. काय देऊ काय कट्टा बिट्टा? हे आता.
रे.
ये बापरे,
इंडियन COBRA.
COBRA आहे का?
हा, तर हा ऍक्च्युली विषारी असतो.
हा,
ह्याचे रंगसंगती संपूर्णपणे चॉकलेटी रंगाचा असा. ऍक्च्युली लांब होऊन जा, थोडंसं लांब होऊन जा.
इंडियन COBRA का?
हम्म.
दस नंबरी आकडेवाला साप सुद्धा याला म्हटलं जातं. ॲक्च्युली इथे सगळे तुम्ही बघाल तर सगळे ॲक्च्युली ढकाण आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला
इकडे फिरव, इकडे फिरव.
इथे त्याच्यासाठी तो कदाचित या ढकाणीतून आला असावा.
बस तिकडे फिरा.
ते भाऊ काय म्हणताय ते त्याचं?
तर नाही नाही आत्ताचा नाही, हा पण वाचवलेला आहे.
मला असं मी खाजवत होतो, चुळचुळ होत होती.
तुम्ही एक जीव वाचवण्यासाठी मदत केलेली आहे, त्यामुळे धन्यवाद तुमचा.
हा.
सापाला मारण्याचा प्रयत्न करू नका. आपला वार चुकतो, सापाचा वार चुकत नाही. सर्पमित्र येऊन त्यांना सुरक्षित पकडतील आणि पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात जसा आहे तसाच तो सोडतील. त्यामुळे तुम्ही कुठलाही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे मित्रांनो. जवळ या.